नमस्कार सर.
नमस्ते.
अ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण शंकर विष्णू फाळके, मुक्काम पोस्ट वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आता आज आपला ही लागण प्लॉट गेलाय, सरासरी किती हार्वेस्टिंग देऊ होऊन किती दिवस झाले?
हां. अ, सरासरी आठ नऊ दिवस झाले.
नऊ दिवस झाले. आज ह्या प्लॉटला आपण अ, समर्थ ॲग्रीमार्ट विटा यांचं मार्गदर्शन घेतलं होतं.
हां. हं.
ते कशा पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन सुरुवातीपासून आम्हाला जरा थोडक्यात माहिती सांगा.
हां. अ, हा जो प्लॉट आम्ही लागण केलेला तो एकतीस जुलै दोन हजार चोवीसचा आणि त्या कामी आम्ही अ, समर्थ कृषी आग्रोचे मालक दत्तात्रय जगदाळे अ, आणि के पी पाटील साहेब यांचं आम्हाला बहुमूल्य असं मा मार्गदर्शन मिळालं आणि खरोखर गु गुरुशिवाय ज्ञान नाही आणि त्यामुळं आम्हाला हा प्लॉट करताना खूप म्हणजे सहकार्य त्यांचे मिळालं.
बर. हं. हं. बर. हं. बर.
अ, त्यांनी सुरुवातीला तीन आळवणी दिल्या होत्या आणि तीन फवारणी दिल्या होत्या आणि ते आम्हाला एकदम फाईल्स करून दिली होती आणि टाईमटेबलप्रमाणे आम्ही करत गेलो आणि त्याचा आम्हाला लाभ झाला.
हां. येस. बर. आता बाळ बाळ भरणीला आणि मोठ्या भरणीला आपलं रासायनिक आणि जैविक असं नियोजन अ, व्यवस्थित होतं.
हां. हो, बरोबर.
त्याच्यात संख्या नियोजनासाठी काय फायदा झाला त्याचा?
हां. अ, पहिल्यांदा बाळभरणी आम्ही शंभराव्या दिवशी केली आणि बाळभरणी करत असताना सरांनी लिहून दिलेल्या प्रमाणे आम्ही ते केलं.
येस.
त्याच्यानंतर आम्ही मोठी भरणी केली, ती एकशे अठ्ठेचाळीसाव्या दिवशी केली आणि त्यावेळी पण आम्हाला त्या अ, त्यांनी जी फवारणीसाठी किंवा दिले होते ना, त्याचं मिक्सर आम्ही वापरलं आणि त्याचा फायदा झाला की आम्हाला वॉटरशूट मोठ्या प्रमाणात आले.
हां. बर. हं. Yes yes.
सुरुवातीला आम्हाला आठ नऊ दहा असे फुटवे अपेक्षित होते, त्याप्रमाणे मिळाले.
बर.
पण त्यानंतर जे वॉटरशूट आलं ना, त्याच्यामुळे आम्हाला खूप फरक पडला.
हं. बर. आता सरास सरासरी याचं ह्या प्लॉटचं उत्पादन किती गेलं या?
हा, आता हा जो पन्नास गुंठ्याचा प्लॉट होता त्याच्यामध्ये आम्हाला एकशे तेहतीस टन निघालं.
हं. एकशे तेहतीस टन निघाला.
हा, एक एकशे ते हा पावणे तेहतीस निघाले, म्हणजे एकशे बत्तीस पॉईंट सातशे एकावन्न निघाले.
बर, तुमची ठीक, तुमची तुमचं टार्गेट किंवा तुमची अपेक्षा काय होती ह्या प्लॉटमध्ये?
हा हा आता या प्लॉटमध्ये आम्हाला पन्नास गुंठ्यामध्ये फक्त शंभर टन निघावे अशी अपेक्षा होती, कारण पाठीमागच्या वेळी आम्हाला ह्याच्यामध्ये फक्त त्र्याण्णव टन मिळाले होते आणि आता आम्हाला अपेक्षा होती की पन्नास गुंठ्यामध्ये शंभर टन मिळावं, म्हणजे सरासरी द- दोन पॉईंटचं मिळालं, म्हणजे आमचा अवरेज ऐंशीच्या आसपास असावं असं सर्वसामान्य वाटत होतं.
बर बर. बर. हां. बर. हां, उद्देश होता. हां.
पण आम्हाला खऱ्या अर्थानं खूप दोन पॉईंट चौसष्ट अवरेज मिळालं आणि जवळपास आम्हाला याच्यामध्ये एकशे बत्तीस पॉईंट सातशे एकावन्न टन मिळालं आणि आम्हाला अपेक्षेपेक्षा चांगलं मिळालं.
बर. बर.
म्हणजे आम्हाला काय अजिबात खर्च झाला किंवा काहीच वाटत नाही.
बर. नाही.
आणि गुरुशिवाय ज्ञान नाही, पुन्हा मला सांगायचं की शेतकऱ्यासाठी असं कोणतं गायडन्स पाहिजे, त्याशिवाय शेती आपलं तांत्रिकयुक्त्या करता येत नाही आपल्याला.
हं. हां. बरोबर. आता आज आपण अ, ज्यावेळी अ, मोठी भर झाल्यानंतर जे ड्रिपचं शेड्यूल होतं, त्याचं शेड्यूलचं शेड्यूलचं नियोजन कसं होतं तुमचं?
हां.
किती दिवसाला ड्रि ड्रिपचं शेड्यूल होतं?
आता ते अ, मला ते निश्चित सांगता येणार, पण अ, आम- त्या टाईम टेबलप्रमाणे आम्ही केलं की सरासरी अ, पंधरा दिवसानंतर, बारा दिवसानंतर असं जे होतं त्याप्रमाणे आम्ही करत गेलो.
हं. हां.
आणि ह्याला ठिबक आहे पूर्णतः, आणि ठिबक असल्यामुळं त्याचा आम्हाला खूप फायदा झाला.
बरं बरं.
आणि आम्ही कधीही अ, <clears throat> जो पालापाचोळा जो आहे तो पेटवत नाही.
हां. हां. बरं.
आम्ही प्रत्येक वेळी काय करतो, कुट्टी करून घेतो आणि कुट्टी करून घेतल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही ते कुजण्यासाठी पाटपाणी देतो आणि त्याचप्रमाणे <clears throat> ते आम्ही जर्म्स वापरतो, जेणेकरून अ, आपण त्याला काय म्हणतो, अ, कुजण्यासाठी जे उपयोगात येतात ना.
हं.
ते आमचं एक म्हणणं आहे की शेती उत्पन्न नुसतं वाढवण्यासाठी रासायनिक खतांचा अत्यंत वापर करून अ, आपली शेती जी विषारी करण्यापेक्षा आपली ही जी शेती आहे सेंद्रिय पद्धतीने केर करत गेलो आणि ती शेती जर पुढल्या पिढीला आपण विषमुक्त करून दिली तर हा सर्वात मोठा फायदा आहे पहा.
हं. हं. बरं. आता तुम्ही या आमच्या समर्थ ॲग्रीमार्टच्या मार्गदर्शनाबद्दल समाधानी आहे का?
हा अगदी खूप समाधान आहे.
हां.
आणि मला मी आत्तापर्यंत तोंडी असं अनेकांना सांगितलं की त्यांचं गायडन्स घ्या आणि खरोखर तुमची प्रगती होईलच होईल, पण शेतीचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि शेतीचं आरोग्य चांगलं राहील तर आपल्या पुढील काळामध्ये उपयोग येईल पहा.
हं. येस येस. हं. ठीक आहे. तुम्ही आज अखेर जे उत्पादन घेतलं त्याच्या किती अ, टन उत्पादन वाढलं तुमच्या?
हा, आता बरोबर बघितलं ते तेहतीस हजार चाळीस टन वाढलं मला.
चाळीस टन उत्पादन वाढले.
हो, त्र्याण्णव टन पाठीमागे मिळालं होतं पहिल्या खेपेला आणि आता एकशे तेहतीस निघालं बघ, म्हणजे ते बरोबर चाळीस टन आपल्याला मिळालं.
हां. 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 बरं. ह्या
मग चाळीस त्रिकोण बारा म्हटलं तर एक लाख सव्वा लाख रुपये मला वाढीव रक्कम मिळाली.
उत्पादन व- वाढलं.
हा
आता स- तुम्ही समाधानी आहे?
हो, हमखास शंभर टक्के आहे.
आता तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय संदेश देऊ शकता?
हा, मी तर नक्कीच म्हणेन की सेंद्रिय पद्धतीने शेती करायला पाहिजे आणि यासाठी अ, आपल्याला ते समर्थ ॲग्री मार्ट आहे, त्यांचे सर्वे सर्व जे आहेत जगदाळे बंधू जगदाळे भाऊ असतील किंवा के पी पाटील असतील, यांचं गायडन्स जे आहे ते खूप मोलाचं आहे अगदी.
सर धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.